नमस्कार मैत्रिणींनो, जय मल्हार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की straight loading stitch कशी करायची ते. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की लॉंग अँड शॉर्ट स्टिच कशी करायची ते. तर आपला तो व्हिडिओ कोणी पाहिला नसेल तर तो पण पाहून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची जी लोडिंग आहे ती आपण सिल्क थ्रेडने करणार आहोत. याला फ्लॅट लोडिंगसुद्धा म्हणतात आणि स्ट्रेट लोडिंगसुद्धा म्हणतात. तर ह्या लोडिंगचा उपयोग कुठे कुठे होतो ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि हे लोडिंग करताना अवघड काय जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्याला 6 सेंटीमीटरच्या 2 लाईन मारून घ्यायच्या आहेत. आता इथे मी अंदाजे छोटीशी लाईन मारून घेतली आहे तुम्हाला शिकवण्यासाठी. तर 6 सेंटीमीटरच्या अशा 2 लाईन आखून घ्यायच्या. वरती नाव लिहून घ्यायचं, स्ट्रेट लोडिंग किंवा फ्लॅट लोडिंग लिहून घ्या. तर स्ट्रेट लोडिंग नाव मी लिहून घेतलं आहे. डबल सिल्क थ्रेडने करायचं आहे आपल्याला. तर पहिला टाका आपल्याला काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, पहिला टाका घेतला. आता स्ट्रेट लोडिंग म्हटलं तर खाली 2 टाके, वर 2 टाके. आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत हेच करायचं आहे. खाली 2 टाके, वरती 2 टाके. ठीक आहे, तर पहिला टाका आपण काढून घेतला. त्याच्यानंतर सरळ वरती जाऊन आपल्याला लाईनवर एक टाका घ्यायचा आहे. लाईनवर एक टाका आणि लाईनच्या बाहेर एक टाका. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, पहिल्यापासून शेवटपर्यंत लाईनवर एक टाका घेतला आणि लाईनच्या बाहेर जो टाका घेणार आहे ना आपण, तो पहिल्यापासून शेवटपर्यंत तो पण एकाच लाईनमध्ये आला पाहिजे. आणि लाईनच्या बाहेर म्हणजे जास्त लांब टाका आपल्याला घ्यायचा नाही आहे, अगदी जवळच आपल्याला टाका घ्यायचा आहे. पहिला टाका घेतला, सरळ वरती गेला, लाईनवर एक टाका घेतला, लाईनच्या बाहेर एक टाका घेतला. सेम त्याच पद्धतीने परत खाली यायचं आहे आपल्याला. खाली पण लाईनवर एक टाका आणि लाईनच्या बाहेर एक टाका. अशा पद्धतीने आपल्याला हे स्ट्रेट लोडिंग हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता स्ट्रेट लोडिंग करताना सिल्क थ्रेडचं कोणतंही वर्क करताना प्रॉब्लेम काय येतो, धागा तुटतो आपला मध्येच, किंवा कधी कधी जोरात ओढला जातो. लवकर दोरावरती नाही आला तर काय करतो आपण, सुईमध्ये अडकलेला असतो आणि तो पटकन ओढून जोराजोरात ओढतो नाही का. तर तसं ओढायचं नाही, किंवा चुकून जरी तुटला गेला तर घाबरायचं नाही किंवा तिथंच वर्क सोडून द्यायचं नाही. तर काय करायचं आपल्याला, एक दोरा जरी तुटला असला तरी दोन्ही दोरे खालनं कट करून घ्यायचे, परत गाठण मारून परत गाठण मारायची, परत गाठण मारून आपल्याला नव्याने जिथून आपला स्टॉप झाला आहे तिथूनच आपल्याला नवीन वर्कला सुरुवात करायची आहे. काय होतं, जेव्हा आपण खालून टाका घेत असतो ना तेव्हा एका दोऱ्यातून आहे ना डबल दोरे तयार होतात, म्हणजे सुई जाते आणि डबल टिबल धागे तयार होतात. कधी कधी कुचका होतो आणि तो तुटून जातो. ठीक आहे, तर अशा वेळेस आहे ना त्या धाग्याला जास्त ओढत नाही बसायचं, कारण तो पुढं जाऊन आहे ना तुटणारच असतो आणि आपलं चांगलं वर्क खराब करणार असतो. त्यामुळे धागे जेव्हा तसं वाटेल तुम्हाला की हा हे तबला आपला धागा खराब झाला किंवा तुटणार आहे, तर तो लगेच तिथं कट करायचा, तिथे गाठण मारायची आणि नवीन दोरा घेऊन आपल्याला परत सुरुवात करायची. म्हणजे नवीन ते दोरा कट करायचा आणि गाठण मारायची आणि आहे तिथूनच परत आपल्याला स्टिचला सुरुवात करायची. समजलं? जेव्हा दोरा तुटतो तेव्हा काय करायचं आपल्याला, घाबरून जायचं नाही, आहे तिथंच वर्क जेव्हा एकदम ओढलं जात असेल ना, ओढून बघायचा, पूर्ण स्टिच निघत असतील तर ती काढायची. पण शक्यतो जेव्हा मनाने धागा तुटतो ना तेव्हा आहे ना ती स्टिच तुटल्या जात नाहीत बाकीच्या पण, तर ते जागीच लॉक होऊन जातं. ठीक आहे, तर तिथून पुढे आपल्याला आहे त्या स्टिचला कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता ही स्ट्रेट लोडिंग कुठं करतात, तर स्ट्रेट लोडिंगनी आपण पानं शिकणार आहोत की पान कसं करायचं ते. त्याच्यानंतर आपण जेव्हा बुट्टी वर्क वगैरे करणार आहोत ना तिथे आपल्याला स्ट्रेट लोडिंगचा उपयोग होतो. हे शिकताना हे शिकतो आपण स्ट्रेट लाईनमध्ये, आता आपण शिकतोय, पण हे वेगवेगळ्या आकारामध्ये केलं जातं किंवा आपण जेव्हा स्टोन वर्क वगैरे करणार आहे तिथं आपल्याला लोडिंगचा उपयोग होतो. ज्या फक्त लोडिंग सांगितलं ना तरी लगेच लक्षात येतं, हां लोडिंग म्हटलं की डबल टाका. समजलं तुम्हाला? जेव्हा आपण बुट्टी, आता आपल्या बुट्टी वर्कचं वर्क जवळच आलं आहे, आता सिल्क थ्रेडचं लोड वर्क पण आपलं थोडंसंच राहिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बुट्टी वर्क चालू होईल तेव्हा तुम्हाला समजेलच की लोडिंग म्हणजे काय आणि त्याचा उपयोग आपल्याला कशा पद्धतीने आणि किती सोप्या पद्धतीने होणार आहे. त्यामुळे स्ट्रेट लोडिंगची प्रॅक्टिस भरपूर करा. ह्या ज्या 6 सेंटीमीटरच्या लाईन आहे आत्ता आपण जे केलं आहे ह्या अशाच पद्धतीने दोन तीन वेळा तुम्ही प्रॅक्टिस करा, तुमचा चांगला हात बसेल. एकदा हात बसला ना की ते सोपं जातं. सुरुवातीला फक्त एक दोन वेळेस तुम्हाला अवघड जाईल, तिसऱ्या वेळेस तुम्हाला अगदी सोपं होऊन जाईल हे. अजूनही आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंट करायला विसरू नका. आवर्जून कमेंट करा की हे आम्हाला समजलं नाही आहे किंवा अजून काहीतरी वेगळं सांगा, शिकवा त्यासाठी. तर अशा पद्धतीने आपल्याला हे स्ट्रेट लोडिंग कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की फ्रेंच not कशी करायची ते. पूर्ण व्हिडिओ फ्रेंच not दोन पद्धतीने करता येतात, त्यातली एक पद्धत आपण आताच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि असेच खूप छान छान व्हिडिओ आपण पाहणार आहे. त्यासाठी अजूनही कुणी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. अजून कोणाला क्लास करायची शिकण्याची इच्छा असेल तर त्यांनाही तुम्ही सांगा, कारण एवढं खोलमध्ये कोणीही शिकवत नाही. अशा पद्धतीने मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते आणि छोटं छोटं सगळ्या नॉलेज मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि आजची स्टिच कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक व्हिडिओ तुम्ही पाहता, प्रॅक्टिस करता, जेव्हा जेव्हा तुम्ही हे वर्क करता, प्रॅक्टिस करता, प्रत्येक वर्कवरती नावं लिहून ठेवा, जेणेकरून कशाला काय म्हणतात हे तुमच्या लक्षात राहील. ठीक आहे.